नामदार प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात मोफत शस्त्रक्रिया अभियान. रोटरी क्लब मार्फत शासकीय रुग्णालयांमध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टरांकडून शस्त्रक्रिया. 9 ते 14 मार्च दरम्यान सहा तालुक्यांमधील पात्र रुग्णांवर उपचार.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली CSR उपक्रमांतर्गत रोटरी क्लब या स्वयंसेवी संस्थेमार्फत कोल्हापूर जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयामध्ये मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या विशेष शस्त्रक्रिया अभियानासाठी रोटरी क्लबच्या विविध विषयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून रुग्णांवर आवश्यक शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. या अभियानामध्ये स्त्रीरोग, नेत्ररोग, बालरोग, कान नाक घसा, मूत्ररोग, ऑर्थोपेडिक तसेच इतर सर्वसाधारण शस्त्रक्रियांचा समावेश आहे. जिल्ह्यातील राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज आणि हातकणंगले या सहा तालुक्यातील तपासणी पात्र ठरलेल्या रुग्णावर 9 ते 14 मार्च या कालावधीत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. शस्त्रक्रियेसाठी इच्छुक रुग्णांनी संबंधित तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तपासणी करून नाव नोंदणी करावी, असे आवाहन उपसंचालक आरोग्य सेवा डॉक्टर दिलीप माने यांनी केले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.